सध्या महाराष्ट्रात हिट अँड रन या जुलमी कायद्याविरोधात मोठे रान पेटले आहे. संपूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेचा मूळ कणा दळणवळणावर अवलंबून आहे. त्यातच मालवाहतूक करणाऱ्या चालकांनी या कायद्यास कडाडून विरोध दर्शवल्याचे दिसत आहे. परिणामी ठिकठिकाणी रास्ता रोको तसेच कामबंद आंदोलनाचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. याचाच एक भाग म्हणून संभाजी आरमारच्या वतीने शहरातील मार्केट यार्ड येथे रास्ता रोको करत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान या कायद्यातील तरतुदी तसेच नियमावली विरोधात संभाजी आरमारसह सोलापुरातील अनेक संघटनांनी निवेदने सादर केली आहेत. यावेळी बोलताना संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी सांगितले की सरकारने हा कायदा आणून भारतातील दळणवळण क्षेत्रावर गदा आणली आहे. जर एखादा चालक अपघात झाल्यानंतर तिथून पळून गेला तर त्या चालकास सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षे शिक्षा अशी तरतूद करण्यात आली आहे. या विरोधात आम्ही आज रास्ता रोको आंदोलन केले असल्याचे त्यांनी सांगितले.
केंद्र सरकारने हिट अँड रन हा जुलमी कायदा आणून भारतातील वाहन उद्योग धोक्यात आणलेला आहे. करोडोच्या संख्येनं वाहन चालकांवर अन्याय करणारा असा जुलमी कायदा आहे. या कायद्याअंतर्गत जर अपघात घडला आणि ड्रायव्हर त्याचा जीवरक्षणासाठी वाहन सोडून पळून गेला तर त्याला सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची शिक्षा अशा कठोर काळा कायदा केंद्र सरकारनं आणलेला आहे. ड्रायव्हर कुणी खुने नाही, दरोडेखोर नाही की एखादा अपघात करून कुणाचा जीव घ्यावा अशी ड्रायव्हरची इच्छा नसते. त्यावेळच्या परिस्थितीनुसार वाहतुकीमध्ये अशा पद्धतीनं अनावधानानं अपघात घडत असतात आणि अपघात घडल्यानंतर ड्रायव्हरने पळून जाऊ नये या मताचे आम्ही देखील आहोत. मात्र परिस्थिती बघून जमावाच्या रोषाला बळी पडण्यापेक्षा ड्रायव्हर त्या ठिकाणावरून निघून जाणं पसंत करतो. काही ड्रायव्हर लोक तर स्वतःहून पोलिसांच्या ताब्यात जातात. जर ड्रायव्हर त्या ठिकाणावरून गेला नाही आणि मॉब लिंचिंगमध्ये त्या ड्रायव्हरचा खून झाला, त्या ड्रायव्हरचा जीव गेला तर अशा ड्रायव्हरला केंद्र सरकार एक कोटी रुपयाची नुकसान भरपाई द्यायला तयार आहे का? कारण ड्रायव्हरचा जीव देखील तितकाच मोलाचा आहे. केंद्र सरकारने असे कायदे आणण्यापूर्वी हा उद्योग संकटात येणार नाही, लाखोच्या करोडोच्या संख्येनं असणाऱ्या ड्रायव्हरचं कुटुंब रस्त्यावर येणार नाही याची देखील काळजी घेणं गरजेचं आहे. केंद्र सरकारच्या या काळ्या कायद्याच्या विरोधात संभाजी आरमार माल मोटार चालक मालक संघटना आज रस्त्यावर उतरली आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे आमची मागणी आहे, अशा पद्धतीचे जुलमी कायदे त्यांनी मागे घ्यावेत. उलट रस्त्यावर जीव जोखमीत घालून काम करणाऱ्या वाहन चालकांच्या सुरक्षेसाठी वाहन चालक मालक कल्याणकारी मंडळ स्थापन करून त्या माध्यमातून वाहन व्यवसायाला आणि वाहन चालकांना संरक्षण द्यावं. येणाऱ्या काळामध्ये हा काळा कायदा मागे नाही घेतला तर हजारो वाहनधारकांचा मोर्चा सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर संघटनेच्या वतीनं काढण्यात येईल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.